नमस्कार. आज दिनांक 23/6/2024. आपण या ठिकाणी घरच्याच बागेमध्ये व्हिडिओ घेतोय. पहा, घेण्याच्या पाठीमागचं कारण थोडं वेगळं आहे. ह्या वर्षी पाण्याची खूप कमतरता होती. टेम्परेचरने काही भागामधले झाडं वाळून गेले, अक्षरशः बागाच्या बागा काढावं लागल्या. परंतु एकदम कमी पाण्यामध्ये बाग जर टिकवण्याची जी किमया झाली ती केवळ आणि केवळ ग्रीन प्लॅनेटमुळं. कारण या बागेच्या आधी आपली एक खूप मोठी बाग होती आणि ती बाग पाण्याअभावी आम्हाला 2014ला काढावी लागली. 10 वर्षानंतर यावर्षी त्याच प्रकारे तसाच प्रसंग आला आहे. पण बघू शकता, पूर्णच्या पूर्ण बागेमध्ये एक पण मर नाही आहे आणि एक पण झाड असं डॅमेज किंवा कुठं पिवळं नाही आहे. अगदी 3-3.5 वर्षाची झाडं आहे पहा. आणि माल पण पाहू शकता, एक 3.5 वर्षाच्या झाडाला ह्या पद्धतीचा माल आहे, पूर्ण एकदम लगडलेला माल आहे. कुठलंही झाड पहा, असं काही नाही एकच झाड आहे का बुवा. आता हे पहा, एकच नंबर माल आहे. तर चला असो, माल काही भागामध्ये कमी होईल, काही भागामध्ये जास्त होईल. सांगायचा मुद्दा असा आहे, जे ह्यावर्षी पाण्याचं आवर्षण पडलं, पाणी खूप कमी भेटलं काही बागेला, काही बागा काढावं लागल्या. तर पहा शेतकरी बंधूंनो, सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, सांगण्याचा उद्देश हेच आहे की कुठंतरी आपल्या शेतकऱ्याचं नुकसान थांबलं पाहिजे, कुठंतरी शेतकऱ्याच्या बागा वाचल्या पाहिजे. तर त्यासाठी आजचा जो व्हिडिओ बनवत आहे या व्हिडिओला शेअर आणि लाईक जरूर करा आणि अवश्य ग्रीन प्लॅनेट टेक्नॉलॉजीचा तुम्ही वापर करा. त्याचं सांगायचं कारण असं आहे, ग्रीन प्लॅनेटमुळं झाडं तर वाचले, अगदी 3-3.5 वर्षाचे झाडं वाचले. एका झाडावर किमान 40-45 किलो माल पण आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी, इतकं मोठं पाण्याचं आवर्षण पडलेलं असताना अगदी झाडाजवळचं तुम्हाला दाखवतो, हे पाहू शकता, अगदी ड्रीपच्या बाजूनी एक एक फुटाचं ओल झालेली आहे, जास्तीचं काही पाणी भरपूर नाही आहे.
तरीसुद्धा झाडामध्ये कुठं तुम्हाला काडी वाळलेली दिसणार नाही, झाड पिवळं दिसणार नाही आणि मर झालेली कुठंही तुम्हाला बागेमध्ये एकही झाड दिसणार नाही. जर कोणी शेतकऱ्याला ग्रीन प्लॅनेट टेक्नॉलॉजीवर भरोसा असेल किंवा मार्गदर्शन व्यवस्थित पाहिजे असेल आणि खरोखरच आपली ही जी बाग आहे ह्या बागेमध्ये एकही मर नाही याची जर खात्री करायची असेल तर मी तुम्हाला माझा पत्ता सांगतो, माझं नाव सांगतो. तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता, बाग स्वतः डोळ्यांनी पाहू शकता आणि नंतरच या गोष्टीवर भरोसा ठेवा की जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पहा, माझं जे नाव आहे सुदाम मोहन कवले, मी राहणार ज्ञानेश्वरवाडीचा आहे, तालुका आमचा पैठण आहे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्हाला ग्रीन प्लॅनेटची सर्व्हिस भेटेल, व्यवस्थितरित्या मार्गदर्शन भेटेल. आणि अक्षरशः पहा, 3 वर्षाची बाग आहे, तुम्ही पाहू शकता एकदम. आता ही सगळी गोष्टी झाल्या बागेच्या तयार करण्याच्याबद्दल. 3 वर्षामध्ये एवढं इतके मोठले झाडं होते का बाबा, या सगळ्या गोष्टी झाल्या. परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे का आत्ता ह्या वर्षी जे टेम्परेचरमुळं झाडं कमकुवत झालेले, मुळीला बुरशी लागलेली आणि मुळीला बुरशी लागलेली असताना अगदी जून महिना उलटून गेला आहे तरी शेतकरी राजा मोसंबीकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे. ही सगळ्यात महत्त्वाची खंतीची गोष्ट आहे की बाबा इतक्या मोठ्या आवर्षणामधून, इतक्या मोठ्या तुमच्या संकटातून जर बाग वाचली, भलेही 2, 5, 10, 20 झाडं प्लस मायनस झाले असतील, काही थोडेफार प्रमाणामध्ये मर झाले असेल, परंतु खचून न जाता आपल्या बागेमध्ये प्रत्येक वर्षीच्या प्रमाणामध्ये 50%, 60%, 70%, काही बागेमध्ये 40% माल असेल. ह्या गोष्टीला खचून न जाता आपण बागेची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे भाऊ, सगळ्या शेतकऱ्यांना सांगतोय, त्याचं कारण असं आहे का आज छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्हा आणि खाली जळगावमध्ये जळगावचा काही भाग, जामनेर, पाचोरा, सोयगाव आणि चाळीसगाव हा जो काही मोसंबीचा पट्टा बघायला भेटला, या मोसंबीच्या पट्ट्यामध्ये खूप काही अशी मर झालेली, म्हणजे टेम्परेचरमुळं झाली म्हणा, पाण्याचं आवर्षण पडलं त्याच्यामुळं झाली म्हणा, आणि पाणी कमी असल्यामुळं झाडाची फूट पण कमी झालेली आहे. एकदम खूप अशी कमी फूट झाल्यामुळं चालू वर्षी मालाचा तुटवडा हा भरपूर अशा प्रमाणामध्ये येण्याची शक्यता आहे. आणि टेम्परेचरमुळं आपल्या झाडाच्या मुळाला लागलेली बुरशी आहे, त्या बुरशीमुळं अजून एक असं होऊ शकतं, असा एक अंदाज आहे का जून महिन्यामध्ये काही ठिकाणी पाऊस खूप मोठा झाला, काही ठिकाणी मिडियममध्ये झाला आणि काही ठिकाणीमध्ये अजूनही पाण्याचं आवर्षण आहे जशाला तसंच आहे. <coughs> परंतु ज्या शेतकऱ्याकडं पाणी आहे त्यावर बागा आज हिरव्या आहेत, टिकून आहेत, त्याच्यात शंका नाही. त्यांनी खूप कष्ट घेतले, त्यामागचं त्यांचा परिश्रम समजू शकतो आपण. परंतु आत्ता जून महिना आपला लुटून गेला आहे, जवळजवळ राहिला आहे आपला जुलै महिना. तर पहा, जुलै महिन्यामध्ये नैसर्गिकरित्या हवामान विभागाचे जे काही कर्मचारी असतील त्यांचं सगळ्याचं सगळं असे बरेचसे लोक, आपले पंजाबराव डख असतील, त्यांनी पण सांगितलं का जुलैमध्ये पाऊस जूनच्या 23 तारखेपासून सांगितला होता, आजपासूनच. परंतु निसर्गाला कोणीही थांबवू शकत नाही किंवा अडवू शकत नाही, वळवू शकत नाही. निसर्ग हा माणसाच्या सांगण्यानुसार चालू शकत नाही. निसर्ग हा भगवंताच्या कृपेने चालणारी एक प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रियेला आपण फक्त त्याचा अंदाज घेऊ शकतो. तर पहा, ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील, परंतु पाण्याच्या अभावामुळं बागा गेल्या आणि ज्या राहिल्या त्यांच्या आज मुळा डॅमेज झालेल्या आहेत. फळांची अवस्था एकदम लवचिक झालेली आहे. वास्तविक इथं तुम्हाला तसं काही पाहायला भेटणार नाही आणि माझ्याकडे खूप असं काही भरपूर प्रमाणामध्ये पाणी पण नाही. परंतु मी जे ग्रीन प्लॅनेट टेक्नॉलॉजीचा काही वापर करतो त्याच्या आधारावर असं लक्षात आलं आहे का याच्यानंतर कितीही मोठा दुष्काळ पडला तरी माझी बाग जाणार नाही. का तर 2022चा हा जो उन्हाळा, 2024चा हा जो काय उन्हाळा होता, चुकून 2022-23 आलं, परंतु 2024चा हा काय जो उन्हाळा होता इतका भयानक उन्हाळा भविष्यात कधी येईन का नाही येईन शंका आहे. परंतु इतक्या टेम्परेचरमध्ये हे झाडं कुठेही डॅमेज झाले नाही आपले, पाहू शकता. आणि माल पण भरपूर अशा प्रमाणामध्ये, म्हणजे माल कमी नाही आहे. अगदी 3-3.5 वर्षाच्या झाडाला 45, 50, 60 किलोपर्यंतही माल आहे काही झाडावर. तर इतका माल असताना माल लूज झाला नाही.
झाड पिवळं पडलं नाही, झाडामध्ये मर झाली नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं जर पाहायचंच असेल तुम्हाला तर अक्षरशः बागेमध्ये आजही काही भागामध्ये आम्ही गवत काढलं, काही भागामध्ये अजूनही तशाला तसं आहे, पाठीमागं दिसतंय तुम्हाला. तर ते गवत ठेवण्याचं कारण असं होतं का एका झाडाला अक्षरशः 2-3 लिटरवरच जीवन जगावं लागत होतं आणि नुसतं त्याला जीवनच जगायचं नाही, तर त्याच्यावर आपण जे कमी दिवसामध्ये माल धरला गेला तो माल पण सांभाळायचा होता. आणि आत्ता ह्या बागेला आपण ग्रीन प्लॅनेटची काही खतं औषधं दिले, त्यामुळं आपला मिरग माल पण फुटतोय. पाहू शकता, फूट दिसत असेल, चांगला असा बऱ्यापैकी फुटतोय. म्हणजे आंब्याही आहे, मिरगही फुटतोय, झाडही डॅमेज झालं नाही. तर ह्या सगळ्याच्या पाठीमागचं कारण काय आहे, तर आपण याला वापरत असलेली ग्रीन प्लॅनेट टेक्नॉलॉजी. आता हा झाला आतापर्यंतचा विषय. परंतु काय होतं शेतकरी बंधूंनो, एकदा का आपला जुलै उलटून गेला, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, जसं जसं पाऊस लागत चालतो तशी तशी आपली गळ वाढते आणि जशी जशी गळ वाढते तशी आपली धडधड पण वाढते. का आता यावर्षी माल खूप कमी आहे आणि कमी माल असल्यामुळं मालाचं शॉर्टेज असल्यामुळं सुरुवातीपासूनच 30,000, 25,000, 35,000पर्यंत काही शेतकऱ्याची मागायला लागलेत, काही शेतकऱ्याला 30,000 मागायला लागलेत. म्हणजे आजची जर ही कंडिशन आहे जूनमधली, तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये निदान डिसेंबरच्या 10-15 तारखेपर्यंत असा अंदाज वाटतोय 50 ते 60 हजार रुपये टन माल आपला जायला पाहिजे. परंतु अजून एक शंका आहे, जर ह्या झाडाच्या मुळाला लागलेली बुरशी आणि टेम्परेचरमुळं कमकुवत झालेल्या मुळ्या याला जर आपण कवर केलं नाही आणि वेळेच त्याला आपण जर काही ट्रीटमेंट केली नाही तर निश्चितच आपली ऑगस्ट म्हणा किंवा सप्टेंबरमध्ये म्हणा गळ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ती गळ जर थांबवायची असेल तर आजच कॉल करा, निश्चित 100% तुमची गळ थांबन, झाडाची मर थांबन आणि भविष्यात कितीही मोठा दुष्काळ पडला तर तुमच्या झाडाची मर होणार नाही. त्यासाठी माझा नंबर आहे पहा 7588537486. आणि आपलं जे यूट्यूब चॅनल आहे New Mauli Agro Agency, या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.